नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे आणि तुम्हाला किती हजार रुपये भेटणार आहेत काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. तसेच मित्रांनो, नवीन अपडेट कोणती आहेत काय नाही याबद्दलची पण सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे आणि पैसे कधी भेटणार आहेत आणि किती पैसे भेटणार आहेत काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ लाडकी बहिणीसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना नवीन अपडेट, खात्यात जमा होणार 3000 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींना अजून सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. तसेच आता ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना कधी पैसे मिळणार असा प्रश्न पडला आहे. अशातच आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीत येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, ही होती अपडेट. तर मित्रांनो, तुम्हाला आता समरी सांगतो की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी भेटणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे दिवाळीला भेटणार आहेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि मित्रांनो, जर का तुम्ही KYC केला असेल तुम्हाला पैसे भेटतील, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला KYC करणं आवश्यक आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे अजून आले नाहीत हे सर्वांना माहीत आहे, पण हे पैसे येणार आहेत मित्रांनो दिवाळीला. जेव्हा दिवाळी आहे त्या टायमाला लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे दिवाळीला येणार आहेत, म्हणजे जवळपास 3000 रुपये दिवाळीला येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, काळजी करायची काही गरज नाही. तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे हे दिवाळीला येणार आहेत, त्यामुळं तुम्ही टेन्शन नका घेऊ. मित्रांनो, लोक म्हणत होते की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येतील कधी येतील. मित्रांनो, त्यासाठी सरकारने मार्ग खुला करून दिलेला आहे की तुम्हाला दिवाळीच्या टायमाला म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे ह्या दिवाळीच्या टायमाला येतील, म्हणजे एकूण जवळपास 3000 रुपये तुम्हाला म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे जे पात्र आहेत महिला त्यांना भेटणार आहेत. त्यामुळं काळजी करायची काही गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे मित्रांनो, जर का तुम्ही eKYC केलं नसेल, मित्रांनो, जर का तुम्ही eKYC केलं नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. हो मित्रांनो, जर का तुम्ही लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आहे पण तुम्ही eKYC केलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला अगोदर eKYC करणं आवश्यक आहे. eKYC करण्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यकता असते सांगतो, लक्षात ठेवा. मित्रांनो, eKYC करण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे हे तुम्हाला सांगतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करा आणि ही माहिती लक्षात ठेवा. तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, बँकेचं चालू अकाउंट असणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर असतील तर तुम्ही eKYC करू शकता. eKYC जाऊन तुम्ही बँकेमध्ये जाऊन करू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. जर तुम्ही eKYC केलं नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही eKYC करून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लवकरात लवकर eKYC करून घ्या, म्हणजे येणाऱ्या दिवाळीला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये भेटणार आहेत. त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 3000 रुपये भेटणार आहे तुम्हाला. लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणाऱ्या दिवाळीला येणार आहे, म्हणजे एकदाच 2 महिन्याचे पैसे देणार आहेत. त्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी येतील काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ दिलेलो आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करू शकता आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल, एक काम करा, ते म्हणजे तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.